देव कधी कोणाला सोडत नाही महाराज, आहे की नाही? जे कर्म केलं ना, त्या कर्माचं फळ दिल्याशिवाय राहत नाहीये महाराज. केले कर्म,
केले कर्म झाले तेची भोगावे. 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 उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती. हे हरी मुखी गाता हरे बलिस्तार, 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 हरे बलिस्तार.
असं असणार. मग देव काय करतो? हिरण्यकशिपूला आपण वरदान दिलंय, त्या वरदानाचा हा गैरफायदा घेतोय, बरोबर आहे की नाही? मग देव मग त्याला दुश्मन तरी दुश्मनी करत नाही, त्याला विरोधही करत नाही. दिलेलं कोणाला होतं? देवाने. मग आता मला सांगा, तुम्ही मला दिलेल्या वस्तूची हिसकावून घेता येते का? नाही घेता येत, पण घेतल्याशिवाय राहत नाही. मग परमेश्वराने विचार केला की आता ते सगळ्याला नाडतंय ना, मग ह्याच्याच घरात टाकल्यावर परमेश्वराने त्याच्याच घरात भक्त प्रल्हादाला जन्म दिला. कोणाला दिला? आणि तो असा परमभक्त जन्माला घातला की ते कोणाचंच ऐकणार नाही महाराज. सतत रात्रंदिवस हाची धंदा गोविंदाचे. उठलं बसता उठता बसता नारायण नारायण. मग हे खेळतं लेकरू झालं महाराज, असं हिंडायला लागलं.
पण काही असे म्हाताऱ्यासारखे लय माणसं होती बरं बावणी, विप्र गपचूप बसायचं महाराज. ते काय केलं, प्रल्हाद एका झाडाखाली बसला आणि मस्त नारायण नारायण आपला जप चालू झालेला आहे. हे म्हातारा गेलं महाराज पळू पळू त्या हिरण्यकशिपू हेच होते हो तिथं कोणते हे म्हातारे गेलं पळू पळू आणि सांगितलं, म्हणले ओ महाराज अहो काय म्हणले आपण सांगे लोकांना शेंबूड आपल्या काय म्हणले महाराज अहो सगळ्या गावाला तुम्ही धाक घातला पण तुमचा लेख बघा ना, तेच नाव घ्यायला की आता कोणाला देता हो शिक्षा? आता ते दैत्य होतं महाराज, त्याला काय डोकं पिकं नसतंय बरं. ते म्हणला लेख झाला तर काय करू, मी माझी आज्ञा पालन करीत नसाल तर मी त्याला शिक्षा देणार, पण मला आधी काय पाहिजे, पुरावा काय पाहिजे. तुम्ही म्हणाला हे मान्य करत नाही, मला बघावं लागेल. पण योगायोगानं प्रल्हाद नारायण नारायण जप चालू आणि हिरण्यकशिप जर असं जाताना हिरण्यकशिपून स्वतः कानानं ऐकलं. सबल सेवकाला, ए सेवक जा प्रधानजी उचला त्या डांबराला घेऊन या इकडं. आणला महाराज उचलून, काय सांगावं, आणला आणि पेटवा म्हणले आता चुरंजन ठुवावरी कढई टाकामध्ये तेल टाकलं, ओ कढई भरून तेल, खा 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 उकळी फुटली, उचललं प्रल्हादाला आणि टाकलं मध्ये. आता हो मग होऊन दीन आड घाली. तात्काळ महाराज प्रल्हाद मध्ये टाकल्याबरोबर नुसत्या फुलंच फुलं झाले त्या कोणी केले. असा पांडुरंग भक्ताचं संरक्षण.
नाम प्रल्हाद उच्चारे. दया सोडवी नरहरी. रुक्मिणी घेतला कडेवारी. भक्ती सुखे निवारा. भक्ती सुखे निवारा. नाम प्रल्हाद उच्चारे, नाम प्रल्हाद उच्चारे. नाम प्रल्हाद उच्चारे, दया सोडवी नरहरी.
होणार. मग एवढं सगळं झाल्यानंतर आता तेलातून वाचला कसा तरी प्रल्हाद, पुढं चाललेले. मग एका दिवशी स्वतः प्रल्हाद म्हणला, आपला हिरण्यकश्यपून प्रल्हादाला बोलवलं, चल म्हणले सभेमध्ये. स्वतःचा मुलगा होता, परंतु का म्हणून त्याला सुचलं नाही हो विकल्प. विनाशकाले ही माणसाला भवत असते महाराज. म्हणून कधी चालाय करा, कोणालाही सांगायचं तर जीवनामध्ये एक काम करावं, कोणी जर सज्जन आपणाला चार शब्द सांगत असेल ना, अगोदर ते सांगितलेल्या शब्दावर आपण परिग्रहण केलं पाहिजे. काय करावे? एखादा आता तुमचं वय 50 वर्षे आहे, हे पोरग 15 वर्षाचं आहे, पण एखाद्या वेळेस तुमचं चुकत असताना ह्या पोराला जर त्याच्यातली चूक समजली आणि त्यानं जर आला आणि तात्या ते तसं करू नका असं करा म्हणलं तर तुम्हाला राग यायला नको. त्याच्याकडे विचार करावा आणि विचार केल्यानंतर कळतं की त्या पोराचं बरोबर आहे, आपलं चुकलं आहे. म्हणजे आपणाला संकटातून वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला? त्या पोरामुळे संकटातून. म्हणून माणसानं क्षणोक्षण हाची करावया पार, ही अशी वस्तुस्थिती आपली झाली पाहिजे. नाही तर म्हणतात हे असं आमची ही झोटी हे क्षणोक्षण हाची क्षण लयच म्हणालेच म्हणजे स्वप्ने महाराज विचारच करीत बसले त्या पुलाजवळ. समोरून आली गाडी महाराज, टाकले गाडीच्या पुढे. कुणाच्या गाडीच्या पुढे. ते गाडीवाला उतरलं, म्हणलं हे धोटी साहेब हे काय प्रकार आहे? नाही म्हणला, मी 4 दिवस झाला विचार करायलो गाडीच्या पुढे गेल्या होते काय होणार आहे? म्हणजे मरशील, दुसरं काय होणार आहे, आणि आम्हाला गाडीत घालशील म्हणले. हा विचार चांगला आहे का?
कशासाठी खावे शेण जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला. कशासाठी खावे शेण, कशासाठी खावे शेण, कशासाठी खावे शेण, जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला. कशासाठी खावे शेण, कशासाठी खावे शेण, कशासाठी खावे शेण, जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला, जेणे जन थुंकी गेला.
झाल्यानंतर प्रल्हादाला असं सभेमध्ये बोलवलं. सांग म्हणले प्रल्हाद, तो देव कुठं आहे? ते म्हणला दळी स्थळी काष्टी पाषाणी जिकडं बघाल तिकडं माझा देव आहे. असं आहे का? हे खांब आहे म्हणजे या खांबात आहे का? ते म्हणला पिताश्री तुम्ही खांबातच नाही, कुठं आहे? मला या खांबामध्ये माझा देव आहे. हाय म्हणल्याबरोबर महाराज त्या दुर्जनानं लात मारली. दुर्जनानं लात मारली. दुर्जने मारिता लात. तिथून नरसिंहाचा अवतार गाड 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 करीत निघाला महाराज बाहेर. काय केलं असं बाहेर निघाला, त्याला पेढे दिले, धरला महाराज, लागलं आता मनगोटीला धरलं, मांडीवर टाकलं आणि असं. शेवटी परमेश्वर परमेश्वर तुम्हाला देतो, पण तुम्ही जर ते त्या परमेश्वराच्या नीतिमत्तेप्रमाणे खाल्लं तर तुम्हाला सुख मिळतं, आणि नाही खाल्लं तर अंत होतो, दुःख नाही, अंत हो डायरेक्ट. म्हणून परमेश्वरानं आपणाला ज्यासाठी पाठवले ते दिलेले नशिबात आहे, ते सुखानं खा, वरपायचं बघू नका. वरपिल्यावर काय होतंय, एकतर पोट दुखतंय नाही तर पोट सुरू होतंय. म्हणून आपणाला जेवढं लागतंय तेवढं खा आणि आपलं आहे तेवढंच खा. जसं यामध्ये जर आपण त्याच्यापेक्षा वेगळं केलं तर आपणाला हिरण्यकशिपूसारखी अवस्था होईल. म्हणून माणसानं काय करावं, कोणतं काम करावं आणि कोणतं काम केल्यानंतर आपणाला देव सहकार्य करतो हे आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे. तर मग कोणतं काम करावं तर आपणाला परमार्थ करावा, आणि जो परमार्थामध्ये जागरूक राहील तिथं मात्र देव तुम्हाला कधी अडचणीत येऊ देत नाही. एवढं परमेश्वराचं सिद्ध वाक्य आहे आणि आपण ते ध्यानात ठेवू फक्त. नाहीतर काही जण काय म्हणले, आपणाला काय करायचंय, देव कुठे बी येणार आहे सहकार्य करणार आहे, है की नाही? नाही तर मग चला म्हणले, काय केलं, कोणातरी सपन बघितला, सांगितलं तुला काय झालंय, भूत लागले, जा मरे मायला कापा. कोंबडे बकरे मारल्यानं तुमच्याला सुख मिळत नाही. एकाचा जीव घेऊन एकाला सुख मिळेल का? मिळेल का? म्हणून कोणता देव तुम्हाला बकरं मागत नाही, कोणता देव कोंबडं मागत नाही. देवाला फक्त काय पाहिजे, भावाचा भुकेला हरी. तुमचा भाव असेल तर, नाहीतर म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, ठीक नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव आशान पावलं.
आशान
अशी अवस्था आपली होती. म्हणून माणसाने विचार करा, आपण या सभा मंडपामध्ये, या धर्म मंडपामध्ये येण्यासाठी जेवढी तुम्हाला वेळ भेटेल तितकी तुम्ही संधीचा सोनं करावं आणि या मंदिरात यावं.
अंगे येईना लपणे निसंदेह.
आज या मायामावल्या भरपूर येतात, परंतु हे दादा बापे अजून घरी झोपले, त्यांनी पुढच्या वेळेस तरी इथं मंडप भरून दाखवलं. हे मंडप जितका भरला तितका आमच्या बजरंगबलीला सुख होतंय, आनंद होतो. नामाचं चिंतन करा त्या परमेश्वराचं, आणि त्या परमेश्वराच्या नामाचं चिंतन, तुम्हाला चिंतन करण्यासाठी काही जागा लागते? जागा लागते का? अहो खाता पेता उठता बसता काम करता त्या
आवडी
बघा, ठाईची बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुम्ही जिथं बसलात तिथं सुरू करा, जिथं बसलात तिथं हरी हरी म्हणा. हरी हरी हा शब्द का पडलेला आहे? तर ज्या वेळेस आपल्या या पृथ्वी तलावर या संप्रदायाला सुरुवात करायची होती ती शंकरांनी केली. सगळ्यात पहिला वारकरी कोणी माहिती आहे का? पहिला वारकरी आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता. मग हे असं असणार, त्यांनी सुरुवातीला हरी हा शब्द काढला. म्हणून आपण काय करतो, तुम्ही अभंग म्हणायच्या अगोदर स्वर लावायला काय म्हणता?
हरी हरी.
हरी हरी का म्हणता? शिकवलं का तुम्हाला कोणी? का वळण पडलं? पडले वळण
इंद्रिया
का पडले, कसे पडले? कारण ज्या वेळेस तुम्ही त्याच्यात मुरून जाता, ज्या वेळेस आपण पूर्ण हृदयातून त्याची सेवा करायला लागतो, त्यावेळेस आपल्या आत्म्यातून तो शब्द निघतो. आणि जो आत्म्यातून शब्द निघतो तो कोणाला ऐकू जातो? परमेश्वराला. आता तुम्हाला उदाहरण अजून एक सांगतो, परमेश्वराला काय आवडतं, कसं आवडतं, काय आवडतं. आमच्या भोसलेसारखे दोघं नवरा बायको होते, 1-1 लाख रुपये पगार होता. किती होता? 1-1 लाख रुपये पगार. त्याने दर महिन्याला 1 लाख रुपये पगार उचलायचा, दोघा नवरा बायकोनं 10-10 हजार गल्ल्यात आणून टाकायचे पांडुरंगाचे. परंतु 2 वर्ष निघून गेले महाराज, 2 वर्षानंतर अजून ते एका महिन्याला पगार टाकायला गेले आणि पगार टाकून येताना, बाहेर येताना त्यांच्याकडून काय झालं, 100 रुपये एक लेकरू रडू लागलं, त्या लेकराला 100 रुपये. आणि त्या रात्री त्यांच्या स्वप्नात पांडुरंग गेले आणि सांगितलं की महाराज तुमचे 100 रुपये मला पाहिजे. आतापर्यंत किती पैसे टाकले? किती टाकले? मग मला सांगा, एवढे लाखो रुपये टाकले, यापेक्षा आज आस्था कशात होती? त्या दिलेल्या लेकराला पैसे देताना यांच्या हृदयात जो कळवळा आला तो कळवळा गल्ल्यात टाकताना नव्हता. आणि जो कळवळा आला आणि त्या कळवळ्यातून जे 100 रुपये दिले ते पांडुरंगाला पोचले. विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि आज मी तुमच्या गावात येऊन, याच गावात मी बऱ्याच वेळेस आलेला आहे, पण मला कोण ओळखलं नाही. आजही आलो, ऐकलं तर आजही आलो, तर आज वेगळ्या वेशामध्ये आलो. म्हणजे आजची ओळख मात्र कोणी विसरणार नाही. येडं का म्हणून ओळखीलं, आपल्या इथून काय बडबड केली का म्हणतात पण ओळखीलं. पण आतापर्यंत मी ज्या कामाला आलो त्या कामाला ओळखीला का तुम्हाला? कोणी ओळखलं. म्हणून काम कोणतं श्रेष्ठ? देवाचं काम श्रेष्ठ. म्हणून कोणतं काम आधी करावं? हे काम करावं. तुम्हाला सांगायचं, एकाला विचारलं की असे भोसले साहेब असतात तर हो. म्हणलं बाबा एक काम कर जा, तुझ्या घरी मस्त आहे, शेती शिवार आहे, चांगलं आहे, तू पंढरपूरच्या वारीला ये. बरं जाऊ दे, पंढरपूरच्या एकादशीला एखाद्या वारीला जा जा. नाही महाराज मला गेलो असतो, काय करू, आमचे लग्नच होईना झालं हो. म्हणजे काय हरकत नाही, मला मला असं वरदान द्या की म्हणला तुम्ही माझ्यावर कृपा करा, मग लग्न झालं की नक्कीच पंढरपूरला येतो मी. येतो की नाही बघा म्हणला महाराज. हा तुम्ही काय मला कमी समजेल का? अरे बाप, म्हणजे काय हरकत नाही, तसा असतो म्हणजे तू यंदा लग्न वैशाखात होत झालं महाराज, वैशाखात लग्न. महाराज आले पुढल्या वेळेस त्या गावात कीर्तनाला. काय म्हणले बसले, झालं का लग्न? हो म्हणले महाराज. मग आता यंदा वारीला? नाही म्हणले वारीला महाराज मी चुकणार नाही, तुमचा शब्द मोडणार नाही, पण काय चाललंय म्हणले, एखादं लेकरू झालं म्हणजे आम्हाला लेकरू घेऊन मीच पांडुरंगाचं दर्शन, दोन दोन चक्रा कशा. पुन्हा एक वर्ष थांबले महाराज, पुढल्या ठिकाणी कीर्तनाला आले. काय म्हणले भोसले, झालं का? हो म्हणले, पोरग झालंय मस्त आहे म्हणले, आता टाण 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 रस्त्याने हिंडायले. मग आता काय नाही म्हणले, लईच लहान आहे जरा, हिवतापाचा प्रश्न असतो. झालं लेकरू पोरग मोठं मोठं झाल्यावर आता नाही म्हणले नातू उद्या. असं करत करत ते झालं 70 वर्षाचं. आता 70 वर्षाला तुम्हाला वाटतं बरं नाही, मग आला तसा काय उपयोग आहे माणसाचा? म्हणून माणसाने क्षणोक्षणा विचार करा आणि या संसारामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही. नाशिवंत देह जाणारे सकळ, आयुष्य खातो
सावधान.
सावधान सावधान. संत रामदासांनी एक सावधान सावधान इतकं मस्त त्यांचा अभंग आहे. त्यांनी सावधान मध्ये तुम्हाला 100 वर्ष दिले. या अभंगामध्ये किती दिले? 100 वर्षाची बेरीज करून दिलेली. तुम्ही किती वाया जाता तर मला म्हणता येत नाही, मी म्हणायची गरज नाही कारण वेळ कमी आहे, मी म्हणायला लावला असतो बसलेला येतो, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला 100 वर्षाचं गणित दिले महाराज. आम्ही दुसऱ्या पद्धतीने एक चार चार टप्पे करून सांगतो, त्याच्यापेक्षा त्यांनी 20-20 वर्षाचे टप्पे करून दाखवले. आणि त्या 20-20 वर्षाचे टप्पे जर तुम्ही ऐकले तर जीवनामध्ये खरंच तुम्ही म्हणताल आपल्या जीवनात काही.
आपण जन्माला आलो याचसाठी केला होता शेवटचा सब व्हावा. मला एवढंच वाटेल की मी या जन्मात आलो ना याच्यासाठी. मला धनसंपदा सोनं नाणं काही कामाला येणार नाही. सोबत कोण येते? किती नेते हो मागोमाग? किती नेलं डोंगरे साहेब? किती नेलं? हा, अहो 40.
सांगते कवडी गेली नाही हो हो, सांगते कवडी गेली नाही हो, सांगते कवडी गेली नाही हो, सांगते कवडी गेली नाही. हे तुका म्हणे जासी संपदा केवडी, तुका म्हणे जासी संपदा केवडी हो, सांगते कवडी गेली नाही हो, हो, सांगते कवडी गेली नाही. तुका म्हणे जासी संपदा केवडी, तुका म्हणे जासी संपदा केवडी, सांगते कवडी गेली नाही हो, सांगते कवडी गेली नाही.
दिसणारा नसावं पण असावं, असणार असावं. दिसून फायदा नाही मला. ह्या इस्त्री घातली, इथून पट्टा वडा इथवर, काही उपयोग नाही. माझ्या कपाळाला पट्टा असतो कधी? कधीच नाही मला. पण इथं आहे, हे ठामपणे सांगतो, इथं माझ्या भरपूर आहे. इथं ठेवा, इथं ठेवू नका. त्या पट्ट्यानं काही दिसणार नाही. पण तुमच्या पोटात पाहिजे, हृदयात पाहिजे.
दाबेकरी भक्ती सोन नाही जल, दाबेकरी भक्ती सोन नाही जल, दाबेकरी भक्ती नाही देवा, दाबेकरी भक्ती सोन नाही देवा.
असं असणार. मग जीवनामध्ये माणसाला कशाला महत्व द्यायचं तर नामाला महत्व द्यायचं. नामा इतकं श्रेष्ठ कोणी नाही. कलियुगामध्ये जर वरदान द्यायचे अधिकार कोणाला दिले असते, या बाबाला दिले. कोणाला? बजरंग बलीला दिलेले आहे. का दिले माहिती का? कारण त्याच्या इतका निखळ निस्वार्थी कोणीच नाही. कलियुग कलह वाढवणारा युग म्हणजे कलियुग. त्यात तुम्हाला एक बार काय झालं, ऋषी मुनींचं भांडण लागलं. ऋषी मुनींचं कोणतं युग श्रेष्ठ? त्रेतायुग, द्वापार युग, कोणतं युग श्रेष्ठ? लागला वाद हो. आता काय करावं, सगळे वाद केल्यानंतर भांडण असं शॉर्टमध्ये सांगालो ना, मी लांब सांगत नाही. हे भांडण लागल्यानंतर आले व्यासाकडे. व्यास मुनी म्हणजे सगळ्यांचे श्रेष्ठ मुनी आहेत. तर म्हणले चला व्यास मुनी. काही जण आता मग आमच्या पंतासारखे होते, पंतासारखे म्हणजे व्यास मुनी तर मग मोडीतच नाही, आपले लगेच म्हणजे दोन चार. हा आता काय करावं, गेले सगळे. पण व्यासाकडे लगा बिगा काय चालत नव्हता. इकडे लगा चालत नाही बरं, या क्षेत्रामध्ये लगा नाही चालत. जागा पक्का असला तर जागा मोकळी आहे, नाहीतर मग गेले सगळे असे बसले. महाराज म्हणले आमचा एक प्रश्न आहे, या युगामध्ये, या चार युगामध्ये सर्वश्रेष्ठ युग कोणतं आहे? सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग की कलियुग? महाराज सगळ्याच्या तोंडाकडे बघितलं, त्याचे त्याचे विषय त्याला ताणून धरले. प्रत्येकाला वाटायला आता आता ह्यांच्याकडे मारुतरावकडे बघितलं, मारुतराव म्हणले आता काही नाही स्वप्ने महाराज आपलाच विजय करणार. पण सगळे ताणून बसले. मग तेवढ्यामध्ये सांगितलं सगळ्यात श्रेष्ठ कलियुग. अहो पंतासारखा एक उठला, मग असं कसं म्हणला महाराज? म्हणले कलियुगामध्ये तर सगळे भांडणच भांडणं घडणार आहेत आणि त्या भांडखोर युगाला तुम्ही श्रेष्ठ म्हणाले, असं कसं काय जमतंय? थांबा तुम्ही जरा असं काय करा, ऐकून घ्यायचा प्रयत्न करा, गडबड करू नका. नाहीतर आपल्याला माहिती का, आपण एखाद्याचा प्रश्न सोडवायला गेलो तर पूर्ण ऐकून घेऊन जर त्या प्रश्नाचं निरसन केलं तर तो प्रश्न सुटत असतो, नाही तर अर्धवट ऐकून सोडवण्याचा प्रयत्न केला तर प्रसंग वाढत असतो. तसं व्यास महाराजांनी सांगितलं थांबा म्हणजे. ज्यावेळेस सतयुगामध्ये काय करावं लागत होतं, 1000 वर्षे तपश्चर्या करावं. किती वर्षे? 1000 वर्षे तपश्चर्या करून जे पुण्य प्राप्त होतं, जे पुण्य प्राप्त होतं ते या कलियुगामध्ये एक महिना तुम्ही तपश्चर्या केली तर पुण्य प्राप्त होतं. मग सांगा म्हणजे कमी वेळात कोण्या युगात व्हायला? मग श्रेष्ठ कोण? लवकर मिळणं पिकणारं पीक चांगलं का वर्षाला पिकणार?
लवकर पिकणार आहे की नाही? म्हणून कलियुग. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस द्वापार युगामध्ये 1000 वर्षे होम हवन यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होत होतं, या कलियुगामध्ये फक्त तुम्हाला एक दिवस नामस्मरणाचा घोष केला तरी तेवढं पुण्य प्राप्त होतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
यामुळं कलियुग श्रेष्ठ असं व्यासाने सांगितलं. आणि मग सगळ्यांना ऐकावं लागलं. मग सांगा महत्व कशाला कशाला? मग या कलियुगामध्ये सगळं कलहमय वातावरणामध्ये जर संसारिक माणसाला कारभार दिला असता तर तुम्हाला न्याय दिला असता का? मग ह्या माणसाला संसार आहे का? म्हणून त्याला कारभार का दिला की कलियुगामध्ये जर कोणाला वरदान द्यायचं असेल, बजरंगराव तुम्ही देऊन टाका. गावामध्ये तुम्ही कोणतं गाव तुम्हाला दिसलं का यांचे? नाही मारुती. आणि ज्या गावात मारुती नाही समजायचं ते भूताचं गाव आहे की नाही? म्हणून आपल्या येशीतच आता आपल्या काही जर कारणास्तव समजा आपलं मंदिर वेगळं आहे तर मंदिर कुठं असतं? येशीच्या सुरुवातीला. का असतं? कारण आपल्या गावात येणाऱ्या ज्या साडेसाती आहेत त्यांना बाहेर काढायची ताकद या मालकामध्ये आहे, आपल्या तुपल्यामध्ये नाही. नाही दोरी गंडा नाही चालत, जादूमंत्र नाही चालत, इथं काहीच चालत नाही. आणि एवढा माणूस आहे, या माणसाची जर आपण या बुवाची जर सेवा केली तर हे बुवा आपलं पत्र तिकडं नेऊन देते. कुणीकड? पांडुरंगाकडे. म्हणते हे तुमचे भक्त आहेत एवढे, यांच्याकडे जरा लक्ष ठेवा. मग ते आपल्यावर कृपा करतात. कोण करतात? होता कृपा तुमची
पशुपुरी
जीव चाले महिमा असं असणार त्या संताला.
तुमचा महिमा गा
मग संत तुमच्यावर कृपा करतात, पांडुरंग तुमच्यावर कृपा करतात. आणि मग तुम्ही म्हणता धन्यादी दीन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा
गेला.
काय राहिलं मग उजळले भाग्य आता.
अवघी चिंता मारली.
बघा काय एवढं शब्द टाकून गेले महाराज. मग हे एवढं सगळं करायचं असेल तर अजून सुरुवातीला थोडं सांगितलं, आता सांगतो. आज महिन्याला होणाऱ्या मारुतराव महाराजाच्या त्या कार्यक्रमापर्यंत आपल्यामध्ये प्रत्येक माणसामध्ये जागरूकता आली पाहिजे. प्रत्येकाच्या रोमा रोमात परमेश्वराच्या नामाचा घोष आला पाहिजे. आणि कोणी झोप आली म्हणायचं नाही, इथं राबायचं. हे एकल्याचा खेळ नाही महाराज, हे की नाही? एकलाचा नव्हे हा खेळ,
म्हणून मेळ मेळ
आणि एकल्याचा जर असला तर मी एकलाच येऊन बाजा वाजविला असता, विनाय वाजविला असता, बोंबललेला असतो आणि निघूनही गेलो असतो. म्हणून हे सगळ्याच एकमेका सहाय्य करू अवघा धरू, याच्याशिवाय पर्याय नाही महाराज.
सुपंथ.
म्हणून तुकाराम महाराजांनी अजून याच्यात सांगितलेले, काय सांगितलं? तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण. शेवटी आपणाला महाराजांनी सांगितलं की हे सगळं करायचं होतच नसेल तर हे जीव आहे ना, ज्याचा आहे त्याला देऊन टाका, आणि ते ज्याच्याकडे देऊन दिला तर ते आपोआप त्याला मार्गाला लावतो, एवढं सांगितलं. आणि आपला प्राण हा आपला आहे का? ओ मारुतराव महाराज, तुमची ओळख आहे तुम्हाला? ओळख आहे का तुमची? हा, मग तुम्ही तुम्हालाच ओळखू शकत नाही. तुम्ही तुम्हाला तुमची जर ओळख पटवायची असेल तर कोणाकडे बाटूल बघावं लागेल? कोणाकडे बघावं लागेल? या संताकडे जावं लागेल, संताला शरण. आणि संत आपणाला सांगतील त्यावेळेस आपणाला आपण कोण आहोत, आपण एक आत्मा आहोत. आणि आपण हा आत्मा कशासाठी आला तर या जगामध्ये, या मृत्यू लोकामध्ये, या माणसाच्या रूपामध्ये आपणाला सगळ्या ज्ञानाने परिपूर्ण करून या आत्म्याला मुक्ती मिळवून देण्यासाठी. मुक्ती मिळवण्यासाठी काय करावं लागेल? भक्ती करावं लागेल. भक्ती करण्यासाठी काय करावं लागेल? आपणाला भाव तिथं अर्पण करावा लागेल. भाव अर्पण करण्यासाठी काय करावं लागेल? हा जो प्राण आहे ना, हा प्राणच देवाला अर्पण करावा लागेल. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.